अक्षयचा स्वभाव अ, स्पष्टवक्ता आहे. तो बऱ्याचदा अ, बऱ्याच गोष्टी खूप खुलेपणाने मांडतोस. इंडस्ट्रीविषयी आता आपण बोलतोय आणि एकंदरीत तू म्हणतोयस तसं की एकतर मालिका अचानक बंद झाली. तू हिंदीतही काम केलंस, हिंदी टेलिव्हिजनलाही काम केलंस. काय वाटतं तुला हिंदी टेलिव्हिजन आणि मराठी टेलिव्हिजन मध्ये प्रोफेशनलिझमचा किती फरक आहे?
प्रोफेशनलिझम माझ्या मते कसं आहे, हिंदीमध्ये खूप जास्त आहे. अ, तिकडे कुटुंब पद्धत ही अजिबातच नसते. म्हणजे मी जे काय दोन अडीच वर्ष काम केलं डेली सोपमध्ये, पहिली सिरियल आमची दीड वर्ष, दुसरी सिरियल एक वर्ष.
<chuckles> हम्म.
सो तिकडे प्रोफेशनल खूप असतात आणि ते काम करतात आणि जातात. आपल्या इकडे बॉन्ड बनतो.
हम्म.
अबीर गुलालमध्ये सहा महिन्यात जो माझा बॉन्ड बनला तो माझा कुठल्याच सिरियलमध्ये नाही बनला हिंदीमध्ये. फक्त हिंदी स्थैर्य देतं, हिंदी प्रोफेशनल कसं राहावं हे शिकवतं, तुम्ही हिरो म्हणून राहा कायमस्वरूपी हे शिकवतं. सो ते थोडंसं मराठीत कमी आहे की आपण हिरो जरी असलो, बरेचसे आहेत पण बरेचसे हिरो जरी असले तरी हिरो सारखे राहत नाही.
हम्म.
अं, कारण आपण आयडियल असलं पाहिजे ना की त्या कॅरेक्टरची रिक्वायरमेंट काय आहे, सो त्याप्रमाणे ते कॅरेक्टर आयडियल असलं पाहिजे तर ते लोकांना भावेल. सो तो जो काही हिंदीत एक चार्म आहे ना तो कमालीचा आहे, ते ते कमाल पकडतात.
हम्म.
आणि आपल्याकडे कुटुंब पद्धती खूप छान आहे, एकमेकांना सांभाळून घेण्याची पद्धत छान आहे. सो या थोडा बहुत उन्नीस बीस फरक है भाई.
ओके. पण अ, आता सध्या तुला काय वाटतं मालिकांचा सध्याचा ट्रेंड बघता, अ, काही मालिका ह्या अजूनही चालू आहेत, त्या चार चार वर्ष चालू राहतात, त्याचा टीआरपी वर खाली होऊ दे नको होऊ दे.
हम्म.
तुझं असंही म्हणणं होतं की तुमची मालिका फार छान वर्क करत होती आणि ती अचानक बंद झाली.
हम्म.
काय डिसिजन असतात आणि चॅनलचे डिसिजन अशा वेळेला तुम्हाला अचानक स्वीकारावे लागतात, कारण एकतर तुम्ही काहीतरी बॉन्ड, तुमचे एक कॉन्ट्रॅक्ट असतं, बॉन्ड, बॉन्ड असतो आणि तो बॉन्ड अचानक तुम्हाला तोडावा लागतो, तो ते कॉन्ट्रॅक्ट अचानक ब्रेक करावं लागतं. सो जेव्हा तुम्ही कॉन्ट्रॅक्ट ब्रेक करता तेव्हा फार प्रॉब्लेम क्रिएट होतात.
हम्म. हम्म. हम्म.
जेव्हा तुम्हाला सोडून जायचं असतं तेव्हा, जेव्हा समोरून बंद करायचं असतं तेव्हा नेमकं काय अ, परिस्थिती असते आणि तेव्हा मग तुम्ही त्याच्यावर काही बोललात तर मग काही इश्यू होत नाही का मराठी इंडस्ट्री?
हम्म. मला माहित नाही इश्यू होतो का, तिथपर्यंत मी पोहोचलो नाही अजून, इश्यू होतो का वगैरे. पण मी एक गोष्ट सांगेन की त्यावर दुःख व्यक्त करण्यात काहीच पॉइंट नाहीये की बघा माझी सिरियल बंद झाली आता काय करू मी वगैरे.
<chuckles>
तर या गोष्टी घडत राहणार आहेत. कॉम्पिटिशनचा जमाना इतका वाढला, ॲडव्हर्टायझिंग फील्ड एवढं वास्ट झालेलं आहे की क्रिएटिव्हिटी कुठेतरी उन्नीस बीस व्हायला लागलेली आहे त्या गोष्टीमुळे. आणि मेकर्स काय तर जे क्रिएटर आहेत त्यांना हे निर्णय घ्यावे लागतात. तर आमच्यासारखे कलाकार वर्कर्स ह्यात काही अ, पर्यायच नाही आहे आणि ते तुम्हाला ॲक्सेप्ट करावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची सवय करून घ्यावी लागणार आहे. आत्ता रील सुद्धा तीस सेकंदावर आलोय आपण. आपण सिनेमा बघताना घरी जरी सिनेमा मी सुद्धा बघत असेल तर गाणी फॉरवर्ड करतो, एवढे पेशन्स कमी होत चाललेले आहेत.
हो.
तर सिरियल जर सहा महिन्यात संपते तर त्याच्यात ऑफकोर्स दुःख वाटण्याची गोष्ट आहे अचानक भयानक संपल्या कारणास्तव.
पण ठीक आहे, सवय करून घ्यायला हवी. त्यात काही आता दुःख वाटून घेण्यासारखं काही नाहीये की यार असं झालं तसं झालं. एक एक दिवस दोन दिवस ठीक आहे, त्याच्या पुढे जास्त नाही.
हं. पण मग कुठेतरी पैशाची गणितं चुकतात ना अक्षय?
अरे शंभर टक्के चुकतात ना, ती पैसा चुकवण्यासाठीच आहे. आणि ती ती जर गणितं बरोबर जमली असती तर कदाचित मी अंबानीचं घर म्हणून मी तुला बोलवलं असतं.
<laughs>
<laughs> पैसे गणित चुकवण्यासाठीच आहे, त्याच्यासाठी काय नाही. हा म्हणजे आपण एक मी एका इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा म्हटलं होतं की चार पैसे कमवू या गोष्टीने आपण सिरियल घेतो आणि मग ते चारच पैसे होतात. पण हरकत नाही, तेवढेच नशिबात होते आणि तेवढेच मिळायला हवे होते. किमान ती वेळ तरी भागली यासाठी आपण डेली सोपमध्ये छान काम केलं, छान फेम मिळालं, छान लोकांपर्यंत पोहोचलो, जो काही वेळ होता, हे मी त्यातनं पॉझिटिव्ह घेतलं.
हं. हं. पण अ, बिग बॉस नंतर अक्षयचं आयुष्य बदललं?
मला नाही वाटत काही बदललं. फक्त एक गोष्ट बदलली की हिंदीमध्ये काम करत असताना मी आजही टू बी फ्रँक जशी अबीर गुलाल संपली तसे एक दोन गोष्टी सोडल्या तर मी आजही लुक टेस्ट हिंदी सिरियलच्याच दिलेल्या आहेत. साधारणतः मी सहा सात दिल्यात. हिंदी सिरियल तुम्हाला मिळवणं खूप जास्त अवघड आहे, कारण तिकडे मी जसं म्हटलं की हिरो हे फार मॅटर करतं त्यांना आणि आपल्यापेक्षा खूप सुंदर दिसणारी मुलं इतकी सुंदर आहेत आणि आपल्यापेक्षा सुंदर काम करणारे सुद्धा आहेत आणि नॅशनल टेलिव्हिजन असल्या कारणाने नॅशनल कॉम्पिटिशन आहे.
हं.
सो मी ज्या काही ऑडिशन्स दिल्यात त्या सगळ्या हिंदीच्या दिल्यात आत्तापर्यंत. तर मला असं वाटतं की थोडंसं उन्नीस बीस इकडे आहेत गोष्टी, पण याही मी ॲक्सेप्ट करतोय. बिग बॉस नंतर मला मराठी प्रेक्षक मिळाला, मला एक मराठी बेस मिळाला, ही सगळ्यात माझ्यासाठी प्राऊड गोष्ट आहे.
हं.
माझ्यासाठी हा कॅनव्हास ओपन झाला, हे मला बिग बॉसने दिलं. बिग बॉसने माझ्या घरच्या खर्चात खूप जास्त मदत केलेली आहे, हे मला बिग बॉसने दिलं. बिग बॉसने मला अँकरिंग सारखी एक संधी दिली, जी कोणी कधी विचार केली असती का माझ्या बाबतीत, हे मला मी स्वतःच नसती केली तर दुसरा का करेल. तर ही ही गोष्ट विचार करण्याची त्या टीमला आतमध्ये मला जे त्यांनी तेवीस तास उरलेले बघितलं <laughs> ते टेलिकास्ट करायचं जे काही बाकी होतं ते अँकरिंग मधनं केलं.
<laughs>
बाकी एक तास बिग बॉस मध्ये मी दिसलो की किती मी <laughs> छान होतो सगळ्यांशी. सो या सगळ्या गोष्टी मला बिग बॉसने दिल्या.
ओके. पण आजही बिग बॉस मधले मित्र-मैत्रिणी भेटतात बाहेर?
क्वचित फार काही भेटत नाही, ओके ओके भेटतात.
तेवढ्याच तेवढं?
हा, जेवढंच तेवढं पण खूप मोठा झाला शब्द, जेवढंच तेवढं एवढंच. <laughs>
<laughs>